Kalyan Dombivli महानगरपालिकेत नवनिर्वाचित निवडून आलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व सातही नगरसेवक आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी रवाना झाले. निवडणुकीनंतरच राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. यावेळी बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नेते उमेश बोरगावकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली. आम्ही सगळे एकत्र आहोत. सत्ता स्थापनेसाठी आम्हाला विविध ठिकाणाहून फोन येत आहे. मात्र पक्षातील वरिष्ठांची भूमिका स्पष्ट झाल्यानंतरच कोणताही निर्णय घेण्यात येईल. तसेच सध्याच्या परिस्थितीत महापालिकेत सक्षम आणि जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम करण्याचा निर्धार असल्याचंही बोरगावकर यांनी नमूद केले. जनहिताचे प्रश्न, विकास कामे आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्याची भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बजावणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यासोबत होणाऱ्या या बैठकीतून पुढील राजकीय दिशा आणि महापालिकेतील भूमिकेबाबत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
जय Maharashtra. आम्ही सर्व शिवसेनेचे नगरसेवक नगरसेविका निवडून आलेले आज मातोश्रीवरती आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी जाणार आहोत. तत्पूर्वी या गटनेतेपदी जी माझी पक्षाच्या वतीने निवड झालेली आहे त्याबद्दल आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आदरणीय आदित्यजी आणि वरुणजी सरदेसाई साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख अल्पेशजी भोईर साहेब आणि आदरणीय विजयजी साळवी साहेब, सर्वच आमचे बाळा परब आणि या सर्वच पदाधिकाऱ्यांची मनापासून मी आभार व्यक्त करेन. आमच्या या सर्व सदस्यांनी एकमताने जी गटनेतापदी निवड केलेली आहे त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करेन. आणि आज सत्ता स्थापनेबाबत kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडे सत्ता स्थापनेबाबत आमच्याकडे सपोर्ट मागितला जातोय, पण आम्ही त्यांना ते सांगतो की वरिष्ठ पातळीवरती आपल्या बोलून घ्या. भाजपा असो किंवा शिंदे सेना असो, यांना आमच्या कोणालाही एकाला आमच्या सहकार्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि यासाठी आम्ही सर्व संघटित आहोत. आणि विशेष म्हणजे जर का विरोधी पक्षामध्ये आम्हाला बसण्याची भूमिका मिळाली तर त्याही भूमिकेला आम्ही योग्य तो न्याय देऊ, सक्षमपणे न्याय देऊ, हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने आभार व्यक्त करतो जनतेचे की आपण आम्हाला जे सहकार्य केलं आणि आम्ही संघटित आहोत, सर्व एकत्र आहोत आणि तुम्हाला लवकरच आमची ताकद दिसेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.